ओम नमो नारायण. येत्या 22 डिसेंबर गुरुवार रोजी सकाळी 10 वाजता विधान भवन नागपूर येथे दशनाम गोसावी समाजाच्या विविध मागण्यासाठी आम्ही मोर्चा आयोजित केला असून सर्व दशनाम गोसावी समाजातील सर्व समाज बांधवांनी, सर्व घटकांनी, सर्व संस्थांनी, सर्व संघटनांनी या मेळाव्यामध्ये आपली उपस्थिती दाखवून सरकारला आपली एकता दाखवून द्यायची आहे. या मेळाव्यामध्ये साधारण 13 आपल्या मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. त्यापैकी काही मागण्या तुम्हाला सांगतो. त्यामध्ये दशनाम गोसावी समाधी भूमीसाठी जी आपल्याला जागा असते ती जागा आपल्याला ठरावाशिवाय मिळत नाही. ती जागा विनाअट दशनाम गोसावी समाजाला देण्यात यावी. त्यानंतर आपल्या दफनभूमीवर जे अतिक्रमण होत आहेत ते अतिक्रमणही सरकारनं दुर्लक्षित करू नये, ती अतिक्रमणं काढण्यात यावी. आखाड्याच्या जमिनीवर अतिक्रमण होत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी आपल्या साधू संतांना महंतांना मारहाण होत आहे, संन्यासी लोकांना मारहाण होत आहे. त्या संतांना प्रोटेक्शन देण्यासाठी तुम्ही ॲट्रॉसिटी किंवा तत्सम तशा प्रकारचा एखादा नवीन कायदा निर्माण करून सर्व साधू संत महंत व दशनाम गोसावी समाजाला प्रोटेक्शन द्यावे. तसेच आपल्या नाईक महामंडळामध्ये आपण जे NT बसाठी नाईक महामंडळ आहे त्यामध्ये आमचा टक्का आरक्षित नसल्या कारणाने त्याचा लाभ आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्याचा लाभ आम्हाला होत नाही. त्यामुळे आमचा त्यामध्ये आपण टक्का राखीव करावा. त्याचप्रमाणे सर्व हिंदू मंदिरांमध्ये सरकार नियंत्रित जेवढेही मंदिरं, मठ मंदिरं जेवढे आहेत त्या सर्वांमध्ये 50% पुजारी म्हणून दशनाम गोसावी समाजाला नियुक्ती देण्यात यावी. त्याचबरोबर आमचे जे मूळ परंपरागत आलेले संस्थान होते ते सर्व सरकारनं खालसा करून त्यावर सार्वजनिक ट्रस्ट लावले आहेत. असे सर्व संस्थानं परत आम्हाला बहाल करण्यात यावे. त्याचप्रमाणे देवस्थान इनाम जमीन जी आहे ती पुजाऱ्यांना दिली असल्याने ती तुम्ही त्यावर सार्वजनिक ट्रस्ट लावला आहे. ती जमीन पुजाऱ्याची असताना सार्वजनिक ट्रस्ट लावणं हे बेकायदेशीर आहे असं आमचं मागणी असून आपण ते सर्व ट्रस्ट खालसा करून ज्या पुजाऱ्यांच्या जमिनी ह्या पुजाऱ्यांना देण्यात याव्या. एकमेव आमचा पोट भरण्याचं साधन ह्या त्याच इनामी जमिनी आहेत असं या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगणार आहोत. ओम नमो नारायण.